श्री शंकराची आरती लवथवती विकराळा ब्रह्मांडी माळा कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर बाळा तेथून जळ निर्मळ वाहे झुळझुळा जुड़ जय, जय, दे, जय देव जय देव जय देव जय देव जय श्रीशंकरा हो स्वामी शंकरा आरती वाळू भावारतीयो वा तू कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पुर गौरा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतूचे एसा शंकर शोभे उमा जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू तुझ करपूर गौरा जय देव जय देव देवी दैते सागर मंथन पै केले त्या माझे अवचित हलहलज सापडले ते तो असुरपणे प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा। आरती आरतीयो वाळू भावारतीयो वाळू तुस्करपूर गौरा जय देव जय देव व्याघ्रांबर धर सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी शतकोटीचे बीजवाचे उच्चारी रघुकोटिळ करा मंतरी जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळ तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव